आर्थिक मदत देत धार्मिक स्थळ गायमुख रस्त्याची डागडुजी युवा नेते इलेशदादा गावित यांनी लगेच करून दिले. नवापूर तालुक्यातील गडद गटात युवा नेते इलेशदादा गावित यांचा कामाचा दणका. नवापूर तालुक्यातील गडद गटात नागरिक समस्या निर्माण झाल्यानं अनेक गावकरी, तरुण, ज्येष्ठ नागरिक आपल्या समस्या युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांच्याकडे मांडतात. मागील एक महिन्यापूर्वी नवापूर ते बिलमांजरे गटात खड्डे दुरुस्ती कामं, खेकडा फरशी पूल पाहणी आदी कामांचा समावेश होता. दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी खेकडा गावातील आश्रमशाळातील तीर्थक्षेत्र गायमुख रस्ता इथपर्यंत मोठमोठे खड्डे पडले असल्याचं गावकऱ्यांनी समस्या युवा नेते इलेशदादा गावित यांच्याकडे मांडल्या होत्या. ज्येष्ठ नागरिक दीपक दादा गावित यांच्या उपस्थितीत तरुणांना सोबत घेऊन रस्ता स्पॉट पाहणी केली. सदर रस्ता सन 2009 मध्ये पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते सुधारणा केली होती, परंतु इतकी वर्ष आजपर्यंत कुणीही साधं ढुंकून पाहिलं नसल्यानं युवा नेते इलेशदादा गावित यांनी दखल घेत नागरिक समस्येचा आर्थिक मदत देत निराकरण केलं. याबाबत गावकऱ्यांनी इलेशदादा गावित यांचे आभार मानले. नागरिक समस्या असतील तर युवा नेते इलेशदादा गावित यांच्याकडे संपर्क करण्याचं आवाहन केलं. प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून गायमुखची ओळख आहे. या रस्त्यावर गुजरात, महाराष्ट्र येथील भाविक भक्तांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी होत असल्यानं रस्ता अत्यंत खराब झाला होता. युवा नेते इलेशदादा गावित यांनी दखल घेऊन आर्थिक मदत देत आज रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम केलंय. पंतप्रधान ग्रामसडक योजनेत हा रस्ता येत असल्यानं लवकरच पाठपुरावा करून नवीन रस्ता मंजुरीसाठी कार्यकारी अभियंता नंदुरबार यांच्याकडे समस्या मांडण्याचं सुतोवाच युवा नेते इलेशदादा गावित यांनी केलं. यावेळी गावकऱ्यांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, तरुण वर्ग यांनी आभार व्यक्त केले.
गायमुख हे धार्मिक स्थळ असल्यामुळं इथल्या लोकांना येण्या जाण्याची सोय ही शासनाने करून द्यावी. ही पंतप्रधान सडक योजनेतनं हा रस्ता 2000मध्ये बनलेला होता, त्याच्यानंतर हा रस्ता बनलेला नाही आहे. त्यामुळे हा रस्ता जे कोणी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी, हे खेकडा गावकऱ्यांची मागणी आहे. आणि जोपर्यंत प्रशासन लक्ष देणार नाही तोपर्यंत मी या गाववाल्यांना ग्वाही दिलेली आहे की मी माझ्या परीने जितकी मदत करता येईल, दुरुस्ती करता येईल या रस्त्याची, तेवढी मी दुरुस्ती करून देणार आहे. आणि पावसाळ्यात खूप मोठ्या अडचणी या ठिकाणी येतात, यायला जायला फोर व्हीलरसुद्धा या ठिकाणाहून पास होत नाही. जेमतेम करून टू व्हीलर या जागेवरनं लोक या रस्त्यावरनं काढतात. म्हणून प्रशासनाने खास करून लक्ष द्यावे ही माझी विनंती आहे.
2000 माने प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आपे सडक आसी ती माणिकरावने सुरक्षित दादा नाईक यहाँ कोयेल. तो ये आज लोग काही करले दखल नाही जाती. हाँ, तो ये होडी खराबी परिस्थिती है ना. हाँ, म्हणजे कोई कोण आहे कोई बा खा.
मी राकेश, खेकडा गावातून बोलत आहे. आमच्या इथे रस्त्याची फार दुरवस्था झाली आहे. आम्ही इलेश दादा यांना सांगितलं, सामाजिक कार्यकर्ता आहे, तो आला आहे आणि हे सुधारणा केली पाहिजे असं आमचं बोलणं आहे.
हा रस्ता कोणत्या विभागात येतो?
हा पंतप्रधान ग्राम सडक योजना.
किती वर्षापासून नाही बनला हा रस्ता?
हा 15-20 वर्ष झाले.
अजूनपर्यंत कोणी लक्ष नाही दिलं?
नाही.
कोणी लक्ष नाही दिलं?
काही नाही ना, येत नाही ना.
हा, आता इलेश दादाकडून काय अपेक्षा आहे?
ते दुरुस्ती झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हां.
लोकांना येण्या जाण्यासाठी चांगलं झालं पाहिजे.
हो हो, धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.